नमस्कार सखीनो, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅग कशी पॅक करायची ह्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, काय टिप्स आहेत माझ्याकडे, काय हॅक्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्या टिप्स ट्रिक्स खूप जणांना माहित सुद्धा असतील, पण कितीतरी जणांना माहित नसतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिली टिप माझी, जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करणार असाल त्यावेळेला तुम्हाला पहिली गोष्ट काय करायची तर तुम्हाला चेकलिस्ट बनवायचे, टू do list. म्हणजे तुम्हाला खायचं प्यायचं, पुन्हा मेडिसिन्स असू दे, असे प्रत्येक ग्रॉसरी, तर असे सर्व तुम्ही लिस्ट करून घ्यायचे. इव्हन क्लॉथची सुद्धा तुम्हाला कुठले कपडे न्यायचे आहेत तर तुमची वेगळी लिस्ट आणि मुलांची वेगळी लिस्ट याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं. तर लिस्ट केल्यानं काय होतं, तुम्हाला जे कपडे न्यायचे ते तुम्हाला एक आयडिया येते आणि ते सर्व कपडे तुम्ही एका साईडला काढून ठेवून त्यामध्ये तुम्ही बॅग पॅक करायच्या आधी तुम्ही ते सर्व वॉश करून इस्त्री करून एका साईडला ठेवू शकता. तर त्यामुळे टू do list हे नक्की करा, त्यामुळे तुमचा खूप वेळ वाचतो. चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि मी कशी बॅग पॅक करते हे तुमच्यासोबत शेअर करते.
तर सर्वात आधी तुम्हाला जे जे बॅगमध्ये भरायचं आहे, मग ते कपडे असू दे, शूज असू दे, हॅट असू दे किंवा मेडिसिन्स असू दे, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला बॅगमध्ये भरायचे ते सर्व एका ठिकाणी काढून ठेवायचं आहे. तर या इथं मी सर्व तिचे कपडे, शूज, हॅट वगैरे काढून ठेवलेले आहेत. तर चला आता सुरू करूया पॅक करायला. तर सर्वात पहिली टिप, तुम्ही जेव्हा कपडे बॅगमध्ये पॅक करत असता त्याच वेळेला तुम्ही ते तिचा शर्ट आणि पॅन्ट जे काही घालायचं आहे ते मॅच करून ठेवायचं आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्हाला कुठल्या पॅन्टवरती कुठला टॉप घालायचा आहे किंवा कुठल्या टॉपवरती कुठली जीन्स घालायचं आहे हे विचार करत बसण्यात तुमचा वेळ जाणार नाही. आणि तसंच तुम्हाला जेवढं छोटी त्याची फोल्ड करता येईल तेवढी तुम्ही छोटी फोल्ड करून त्याला ठेवायचं आहे. तसेच यामध्येच मी तिचे जे इनर वेअर्स आहेत ते मी ठेवत आहे. तर याप्रमाणे जे तिचे घरात घालायचे कपडे आहेत ते मी फोल्ड करून ठेवलेले आहेत. तसंच दुसरी टीप माझी, तुम्ही कुठल्या ठिकाणी जात आहात तिथलं वेदर कसं आहे ते तुम्ही चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचे कपडे अरेंज करायचे आहेत. आता जर तुम्ही जात असाल त्या ठिकाणी थंडी जास्त असेल तर स्वेटर, सॉक्स वगैरे तुम्ही एक्स्ट्रा थर्मल वेअर वगैरे घ्यायचं आहे. जर तिथं खूप ऊन वगैरे असेल तर तुम्ही नॉर्मली समरचे जे काही कपडे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर आता मी जिथे जात आहे तिथं खूप थंडी असते, तर त्यामुळे मी तिचे सॉक्स, ग्लव्ज, पुन्हा स्वेटर वगैरे सर्व मी घेणार आहे. तर इथे मी तिचे मिटन्स आणि सॉक्स मी फोल्ड करून घेतलेले आहेत आणि तिचे हॅट जे आहेत ते सुद्धा मी फोल्ड करून एका हॅटमध्ये सर्व घालून ठेवणार आहे. तिचा मास्क, तसंच जीन्सवरती तिला जो बेल्ट लागतो तो सुद्धा मी ह्यामध्येच घालत आहे. तर याप्रमाणे तुम्ही जेवढं कमी जागा त्याला करता येईल तेवढं तुम्ही कमी जागेमध्ये अरेंज करायचं आहे.
तर जे सॉक्स वगैरे मिटन्स मी फोल्ड करून ठेवलेले ते सर्व मी ह्या पर्समध्ये घालून ठेवणार आहे. तर आता शूज वगैरे जे आहे ते शू कवर जे मिळतात त्यामध्ये आपण घालून ठेवू शकतो. आजकाल ऑनलाईनमध्ये सुद्धा तुम्हाला इझिली हे मिळतात. तर हे जर नसेल तर तुम्ही पिलो कवर, जे जुनं पिलो कवर आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तिची हॅट आणि तिचा एक हेडफोन आहे कानाचा, तो सुद्धा मी घेत आहे. आणि त्यानंतर स्वेटर, तर ते सुद्धा मी जेवढं कमी फोल्ड करता येईल तेवढं मी कमी जागेत त्याला फोल्ड करत आहे. तर दोन जॅकेट घेतलेलं आहे, एक जॅकेट मी फोल्ड करून ठेवत आहे आणि एक जॅकेट तिला जाताना घालणार आहे. त्याचप्रमाणे टॉवेल घेतलेला आहे आणि आता जे बाहेर घालायचे कपडे ते सुद्धा मी फोल्ड करून ठेवणार आहे. आणि हे सुद्धा सेम तुम्हाला कुठल्या जीन्सवरती कुठला टॉप घालायचा आहे सर्व तुम्ही कपडे मॅच करून ठेवायचे आहेत. तर चला सर्व मी फोल्ड करून ठेवलेले आहेत कपडे वगैरे आणि आता आपण बॅगमध्ये अरेंज करून ठेवायचं आहे. तर असं या प्रकारे तुम्ही फोल्ड करून ठेवले तर तुम्हाला बॅगमध्ये भरायला खूप इझी होतं. खूप कमी जागेत तुम्ही खूप सारे कपडे तुम्ही अरेंज करून ठेवू शकता. तसेच तिचे जे काही टॉयलेटरीज आहेत आणि क्लिप्स, हेअर बँड, कोंब वगैरे जे काही आहे तिचं सामान ते मी एका पाऊचमध्ये घालून ठेवणार आहे, जेणेकरून मला ते पटकन मिळतं. आणि जे क्लिप्स वगैरे आहेत ते मी या एका छोट्याशा बॉक्समध्ये ठेवत आहे, जेणेकरून ते कुठेही पडणार नाही आणि मला पटकन मिळेल. आणि तिचे हेअर बँड्स वगैरे सर्व मी ह्या पाऊचमध्ये घालून ठेवणार आहे.
तसेच त्याचे जे काही बेसिक मेडिसिन्स आहेत तापासाठी, वॉमिटिंगसाठी, नेझल स्प्रे वगैरे, तर ते सर्व मी घेतलेले आहेत. तुम्ही कुठेही जा, एका दिवसासाठी का जाईना पण मेडिसिन्स घेऊन जात जा. तर ह्या बॅगचं वेट 7 किलोपेक्षा जास्त असू नये, तर इथं 6.9 झालेलं आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट करून कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.